मुंबईमध्ये अल्ट्रा कंपनीत विविध चित्रपट आणि दूरचित्रवाहिन्यांवरील मालिकेचे एडिटिंग करणारे सचिन जगताप यांनी सोलापूर हेच आपले कार्यक्षेत्र निवडले आणि एका वेगळ्या क्षेत्रात स्वतःचे बस्तान बसवले. सिनियर एडिटर म्हणून उत्तम नोकरी सुरू असताना ती सोडून सचिन सोलापुरात आले आणि मोशन फिल्म स्टुडिओची सुरुवात शून्यातून केली. मागच्या 10 वर्षात शेकडो शॉर्ट फिल्मची निर्मिती आणि अनेक फीचर फिल्म, TV सिरियलचे डबिंग, एडिटिंग, music अशी बहुआयामी कामे त्यांनी केली. 2000 साली शिक्षण पूर्ण झाल्यानंतरनं सॉफ्टवेअर इंजिनिअरिंगचे अधिक कौशल्य संपादन करण्यासाठी सचिन यांनी पुणे गाठले. चित्रपट आणि TV serial निर्मितीच्या क्षेत्रात आपण करिअर करायचं हे त्यांनी निश्चित केले होते आणि त्यानुसार नियोजनबद्ध आखणी त्यांनी केली. आपले करिअर, आपला उद्योग आणि आपले कौशल्य याची जाण जितक्या कमी वयात आपल्याला येईल तितक्याच लवकर यश मिळते हे सचिन जगताप यांनी सिद्ध केले.
नमस्कार, मी सचिन जगताप, डायरेक्टर आणि film editor, motion film studio. खरं तर तसं पाहता मला लहानपणापासूनच या सगळ्या क्षेत्राची आवड होती आणि ह्या क्षेत्रामध्ये विविध पद्धतीने, नवीन पद्धतीने काय करता येईल, नावीन्य पद्धतीने मला कसं पुढं अनेक उपक्रम करता येतील ह्या गोष्टीवर माझा सतत विचार असायचा. आणि त्याच पद्धतीने जी माझी ही फील्ड होती, ॲक्च्युली माझं झालेलं आहे सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग. ग्रॅज्युएशन झाल्यानंतर मी सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग फील्डमध्ये होतो, परंतु सॉफ्टवेअर इंजिनिअर फील्डमध्ये माझं डोकं फारसं चाललं नाही. परंतु मला एक हौस होती की मी संगीत क्षेत्राशी असेल किंवा व्हिडिओ चित्रपट मालिका क्षेत्राची असेल, तर मला असं वाटलं की ह्या फील्डमध्ये आपण करिअर का करू नये. म्हणून ह्या फील्डमध्ये मी करिअर करण्यासाठी सगळ्यात पहिला झेप घेतली ती सोलापूरच्या वृत्तदर्शन या चॅनलमध्ये. सोलापूरच्या वृत्तदर्शन चॅनलमध्ये 4 वर्ष मी काम केलं आणि त्यानंतर मी पुढे झेप घेतली ही पुणे आणि मुंबई ह्यामध्ये. पुणे आणि मुंबई इथे मला खूप गोष्टी शिकण्यासाठी मिळाल्या. As a job senior editor म्हणून मी तिथं काम केलेलं आहे आणि खूप सारी टेक्नॉलॉजी तिथं मला शिकायला मिळाली. सोलापूरमध्ये सगळ्या गोष्टी होत्या, परंतु हे क्षेत्र त्यावेळेस नवीन होतं आणि ह्या क्षेत्राशी तंत्रज्ञानाशी निगडीत फारशा गोष्टी तिथं नसल्यामुळं, इथं नसल्यामुळं सोलापूरमध्ये मी पुण्यामध्ये बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीने अनेक डॉक्युमेंटरी फिल्म्स, कॉर्पोरेट फिल्म्स वगैरे मी तिथं केल्या. आणि तिथं सगळा जॉब केल्यानंतर आम्हाला असं वाटलं की बाबा आपण आता एवढे वर्ष जॉब करतो आहे, एक कमीत कमी 8 ते 10 वर्ष मी जॉब केला आणि त्यानंतर आपण परत पुन्हा सोलापूरमध्ये यावं आणि स्वतःचा एक चांगला स्टुडिओ आपण इथं निर्मिती करावी आणि ह्या स्टुडिओच्या माध्यमातून आपण सोलापूर किंवा सोलापूरच्या आजूबाजूच्या लोकांशी निगडीत अनेक गोष्टी त्यांना चांगल्या द्याव्यात, कारण ती टेक्नॉलॉजी त्या गोष्टी मी शिकलेल्या होत्या आणि त्याचा लाभ सोलापूरकरांना व्हावा याच्यासाठी म्हणून मी सोलापूरमध्ये 2010 साली माझ्या Motion Film Studio या अशा हायटेक अशा स्टुडिओची मी स्थापना केली. आणि ॲक्च्युली हा प्रवास जॉब करत असतानाचा माझा फार खडतर नव्हतं, परंतु एखादा स्टुडिओ स्थापन करायचा म्हणल्यानंतर खूप खडतर प्रवासामधून मी हा स्टुडिओ स्थापन केला. ॲक्च्युली सांगायचं झालं तर हा स्टुडिओ स्थापन करत असताना माझ्या अकाउंटवर 10,000 रुपये पण नव्हते, परंतु काही लोकांचं सहकार्य आणि माझ्या आईवडिलांचा आशीर्वाद, त्यांचं सहकार्य असल्यामुळं मी माझा स्वतःचा असा Motion Film Studio hi tech पद्धतीने स्थापन करू शकलो. 2010 साली स्थापन झालेला हा माझा स्टुडिओ करण्यासाठी मला खूप अनेक अडचणींना सामना करावा लागला. अनेक गोष्टी, कारण प्रत्येक गोष्ट ही माझी अनेक सिस्टीम्स असतील, ऑडिओ सिस्टीम असतील, हे अनेक लाखामध्ये आहे. त्या गोष्टी खरेदी करणं, त्याच्यावर काम करणं आणि तेथून परत पैसा अर्निंग होणं, ह्या गोष्टी खूप वैशिष्ट्यपूर्ण होत्या माझ्या. आणि तो एक मला चॅलेंजेस होता आणि तो मी चॅलेंज ॲक्सेप्ट केला. मला असं वाटलं की आपण काहीही करून चांगल्या पद्धतीने स्टुडिओ स्थापन करायचा, म्हणून ह्या स्टुडिओची मी स्थापना केली.
पुण्यात काही दिवस काम केल्यानंतर मायानगरी मुंबईत मोठ्या कंपनीत त्यांनी अनुभव घेतला. मुंबईत कुठल्या तरी स्टुडिओत एकाच पद्धतीने काम करण्याऐवजी स्वतःचा फिल्म स्टुडिओ काढण्याचे सचिन यांच्या मनात पक्के होते. त्यानुसार त्यांनी 10 वर्षापूर्वी सोलापुरात मोशन फिल्म स्टुडिओची सुरुवात केली. आज स्वतःच्या जागेत त्यांचा स्टुडिओ सुरू आहे आणि व्यावसायिक गुणवत्तेबरोबरच आर्थिक यशालाही त्यांनी गवसणी घातली आहे.